मंत्री Sanjay Shirsat यांच्यावर पुन्हा एकदा आरोप झालेले आहेत. मात्र आत्ता हे आरोप जे झालेत ते त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातले नाही आहेत, तर ते जेव्हा सिडकोचे अध्यक्ष होते तेव्हाच्या कार्यकाळातले आहेत. अवघ्या 20-25 दिवसांच्या या कार्यकाळात संजय राठोड यांनी जवळपास 5,000 कोटींचा मोठा घोटाळा केल्याचा आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. या कार्यकाळात संजय शिरसाटांनी नवी मुंबईतल्या बिवलकर नावाच्या एका कुटुंबावर विशेष कृपा दाखवली आणि त्यांच्या पदरात एक 15 एकर जमीन टाकली, ज्याचा बाजारभाव जवळपास 5,000 कोटी आहे असं रोहित पवारांचं म्हणणं आहे. आणि या आरोपापुष्ट्यर्थ त्यांनी काही पुरावे दिलेत. आज त्यांनी सिडकोच्या मुख्यालयावर मोर्चाही काढला होता. नेमके आरोप काय आहेत आणि संजय शिरसाटांचा पाय कसा एकदा पुन्हा खोलात गेला, आपण पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये.
संजय शिरसाटांचा पाय आणखी खोलात. शिरसाटांचं नाव नव्या घोटाळ्यात. शिरसाटांविरोधात विरोधक जोमात. कथित पैशांची बॅग घेऊन बसलेल्या संजय शिरसाटांच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. शिरसाटांच्या बॅगेतला तो पैसा कुठला याचा शोध विरोधक घेत आहेत आणि त्यातूनच भ्रष्टाचाराचा नवा आरोप संजय शिरसाटांवर करण्यात आलाय. आरोप आहे संजय शिरसाटांनी सिडकोमध्ये 50,000 कोटींचा घोटाळा केल्याचा. संजय शिरसाटांनी सिडकोची जमीन नवी मुंबईतल्या बिवलकर कुटुंबियांना दिल्याचा आणि त्यासाठी मोठा घोटाळा केल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय.
हे मंत्री म्हणजे बॅगवाले म्हणजे छत्रपती संभाजी नगरचे जे शिरसाट साहेब आहेत त्यांनी त्या ठिकाणी एंट्री केली, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं. 16 सप्टेंबर 2024 Sanjay Shirsat यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. आता शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत काय केलं असेल तर शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? 5,000 कोटीची. कोणाच्या ताब्यात होती? सिडकोच्या ताब्यात होती.
बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे, झोनिंग असल्यामुळे बांधकाम करता येत नाही. असं असताना सुद्धा 100% TDR जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालं. जवळपास 710 कोटी रुपये इतका TDR तो कॅल्क्युलेट केला जातोय आजच्या घडीला.
नाही,
कोट्यवधी रुपयांचा घोटाळा आहे. तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा?
आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे. आपण निश्चितपणे मी याची माहिती घेईल आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल.
ब्रिटिश काळात नवी मुंबईतल्या बिवलकर कुटुंबियांनी मराठा साम्राज्याविरोधात इंग्रजांना मदत केल्याचा आरोप आहे. त्या बदल्यात त्यांना रोहा, पनवेल, अलिबाग या भागातली जमीन बक्षीस म्हणून देण्यात आली. 1971 मध्ये ही जमीन सरकार जमा झाली. 1987 मध्ये महसूल विभागाला हाताशी धरून बिवलकर कुटुंबानं जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला.
सिडकोच्या अधिकाऱ्यांनी बिवलकर कुटुंबियांची मागणी फेटाळली. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना संजय शिरसाटांकडे सिडकोचं अध्यक्षपद देण्यात आलं होतं. त्यावेळी शिरसाटांनी बिवलकर कुटुंबाला 5,000 कोटींची 150 एकर जमीन दिल्याचा आरोप विरोधक करतायत. ही जमीन परत देण्यासाठी संजय शिरसाटांनी 20,000 कोटींची लाच घेतली, तर शिरसाटांनी अतिरिक्त 10,000 कोटी दिल्लीतल्या बॉसला दिले असा ठाकरे गटाचाही आरोप आहे. या घोटाळ्यासंदर्भात संजय राऊतांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्रही लिहिलंय.
गेल्या 10 वर्षामध्ये राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता ह्या लोकांनी ठेवली आहे का, हे मोदी, शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं. ज्या महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथ शिंदे, Sanjay Shirsat सारखे मंत्री आहेत, त्या कोणत्या नैतिकतेच्या गोष्टी करतायत? काल 50,000 कोटीचा भूखंड घोटाळ्याचा आरोप पुराव्यासह मी केला. काल एका बैठकीमध्ये आमच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीचा अमित शाह माझ्याबरोबर होते. मी स्वतः अमित शहाकडे हे परत कागद दिलेत का हे पण सांगतो. काल प्रत्यक्ष भेटून अमित शहाना मी 50,000 कोटीच्या घोटाळ्याचे कागद सुपूर्द केलेले आहेत.
बिवलकर कुटुंबियांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळलेत. नवी मुंबईतली ती जमीन रघुजी आंग्रे यांनी बिवलकर कुटुंबाला वतन म्हणून दिल्याचा त्यांचा दावा आहे. तसंच आपली जमीन सिडकोकडून परत मिळालेली नाही असंही बिवलकरांचं म्हणणं आहे.
आणि आजचे हे चिटर लुटर ज्यांच्यावर 420 फौजदारी फोर्जरी वगैरे दावे आहेत, असे उदानी सिटीझन फोरम आणि अचानक जागे झालेले वन खाते या जमिनी वन खात्याच्या आहेत असा क्लेम करत आहेत. हे ददांत खोटे आहे.
या घोटाळ्याप्रकरणी Sanjay Shirsat यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. ती बॅग नेमकी कसली आणि त्यात असतील तर ते पैसे कसले याचं उत्तर देता देता संजय शिरसाटांची अक्षरशः वाट लागली होती. आता पुन्हा या 50,000 कोटींच्या घोटाळ्याबद्दलही संजय शिरसाटांना उत्तर द्यावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.